बालवयातच विद्यार्थ्यांच्या वाहतूक साक्षरता निर्माण होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले. पोलीस मुख्यालय मैदानावर 35व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाच्या सांगता समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, बालवयातच विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक साक्षरता निर्माण होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले. सांगली पोलीस मुख्यालय मैदानावर 35व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाच्या सांगता समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक डॅनियल बेन, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, प्रशांत साळी, वाहतूक सुरक्षा दलाचे उपमहासमादेशक अनिल शेजाळे उपस्थित होते. रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध उपक्रम राबविण्यात आले. सांगली जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानामध्ये झालेल्या संचलनात 300 बालसैनिकांनी सहभाग घेतला होता.